सुकळी शाळा वार्ता मध्ये मी क्षितिज कोल्हे आपले स्वागत करतो. आपण पाहूया आजच्या महत्त्वाची बातमी. जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी 2026. जवाहर नवोदय विद्यालयामध्ये शैक्षणिक सत्र 2026-27मध्ये प्रवेशासाठी जवाहर नवोदय विद्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज स्वीकारणे सुरू झाले आहे. या परीक्षेसाठी 2025-26 या शैक्षणिक क्षेत्रात पाचव्या वर्गात शिकत असलेले विद्यार्थी अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी संपूर्ण माहितीपत्रक PDF download करावी. शनिवार 13 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता परीक्षा होईल. पात्र उमेदवारांना ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल आणि उमेदवार आणि त्यांच्या पालकाच्या स्वाक्षरीसह फोटो अपलोड करावा लागेल. प्रमाणपत्र फक्त 10 ते 100 KB आकाराचे JPG upload करावे लागेल. अर्ज करण्यासाठी मुख्याध्यापकाची आवश्यक प्रमाणपत्र घेणे जरुरी असून प्रमाणपत्र डाउनलोड करून ते संपूर्ण भरून त्यावर मुख्याध्यापकाच्या सही शिक्का घ्यावा. त्याचा फोटो काढून त्यावर विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याची सही, पालकाची सही व संपूर्ण प्रमाणपत्राचा फोटो व्यवस्थित क्रॉप करावा. दिलेल्या लिंकवर असलेल्या माहितीप्रमाणे सर्व प्रक्रिया पूर्ण करावी. पुढील बातम्या पत्रात बघू आणखी नवीन वार्ता. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्कार.